ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण चोळाप्पाची कथा ऐकूया. पहिल्या भेटीत चोळाप्पाला आलिंगन देऊन महाराज म्हणाले, सद्धर्माचरण चालवण्यासाठी आणि तुझे ऋण फेडण्यासाठी मी इथे आलो आहे. आता सगळी प्रापंचिक तळमळ सोडून आमच्याजवळ निवांत राहा. तेव्हा चोळाप्पाची सासू राधाबाई म्हणाली, घरात तांदूळ किंवा धान्य काहीही नाही, स्वयंपाक कशाचा करू? इतक्यात कोणीतरी तांदूळ आणून दिले. राधाबाईने भात केला. समर्थ सुखाने जेवले. त्या वर्षी पाऊस पडला नव्हता, पण समर्थ गावात आल्यावर खूप पाऊस पडला. राधाबाई आणि चोळाप्पाची पत्नी येसू सोवळ्या ओळ्यावरून स्वामींना धुसफूस करायच्या, त्यांचा विटा मानायच्या. कधी कधी स्वामी स्वयंपाकाला शिवायचे तर ह्या तो स्वयंपाक फेकून द्यायच्या आणि दुसरं शिजवून खायच्या. जगद्गुरूंना त्यांनी ओळखलं नव्हतं, पण चोळाप्पाचं मात्र स्वामींवर निष्कपट प्रेम होतं. एकदा स्वामी राधा आणि येसुबाईला म्हणाले, जा लवकर स्वयंपाक करा. त्यांनी घरात येऊन पाहिले तर अन्नधान्याचा एकही कण घरात नाही. त्या नशिबाला दोष देऊ लागल्या. स्वामींना आपण जेवू घालू शकत नाही तर जगून काय करायचे असे चोळाप्पाला वाटले. एवढ्यात स्वामी पुन्हा म्हणाले, जा घरात अन्न तयार आहे, सगळ्यांना जेवू घाला. स्वयंपाकघरात येऊन पाहिलं तर रसभरीत पक्वान्नांचे सुंदर जेवण तयार होते. सर्वांना जेवण वाढलं, कोणीही भुकेलं राहिलं नाही. श्रीकृष्णाला जसा अर्जुन तसा स्वामींना चोळाप्पा प्रिय होता. प्रपंच व्यवसाय सोडून अहोरात्र तो स्वामींची सेवा करायचा. चिंतोपंत आणि पुराणिकांनी राजाच्या खाजगीतल्या कारभारी दाजीबा भोसलेंना सांगून रोज समर्थांसाठी नैवेद्य चालू केला. नंतर दत्तजयंतीचा उत्सव सुरू करून त्याला दरवर्षीसाठी उत्पन्न ठरवून दिले. मालोजी भोसले माघ कृष्ण गुरुप्रतिपदा गाणगापूरला जाऊन करायचे. ब्राह्मण भोजन वगैरे भक्तिभावाने करायचे. तर त्यांना एकदा दृ स्वप्नदृष्टांत झाला, आम्ही तुमच्या गावात राहत असताना एवढ्या दूर येऊन का शिणता? तेव्हा तोही उत्सव आनंदाने अक्कलकोटात सुरू झाला. प्रत्येक वर्षाला सव्वाशे रुपयांची नेमणूक करून दिली गेली. महाराज सेवकांना बरोबर घेऊन अक्कलकोटच्या आसपासच्या पंचक्रोशीत फिरत असत. एकदा ते निवडुंगाच्या रानात गेले.
ते कंटकारण्य पाहून लोक दचकले. रस्त्यात सगळीकडे निवडुंगाचे काटे पसरले होते. महाराज त्या काट्यांवरून चालत होते. दर्शनार्थी आणि सेवेकरी सगळे घाबरले, पण चोळाप्पा मात्र त्यांच्या मागून तितक्याच निर्भयपणे चालत होता. सुकुमार पाय स्वामींचे, पण त्या चरणांचा स्पर्श होताच काट्यांचा काटेपणाच गेला. चोळाप्पाचे मूळ गाव खेडमनोर, भीमाकाठी. यजुर्वेदी ब्राह्मण. रामचंद्र नायकांना दोन मुलं, एक कन्या व एक पुत्र. तो पुत्र म्हणजेच चोळाप्पा. वडील गेल्यावर पोट भरण्यासाठी तो अक्कलकोटला येऊन राहिला. समर्थांच्या कृपेने कृष्णाप्पा, अण्णाप्पा ही मुले आणि एक कन्या चोळाप्पांना झाली. जमखिंडीजवळील गोटे गावातला अनंत भट नावाच्या ब्राह्मणाला सात मुले, सगळे विद्वान, दशग्रंथी, प्रपंचकुशल. त्यातला एक श्रीपाद भट. व्रतबंध झाल्यावर वेदाभ्यास करून अक्कलकोटला प्रभूंच्या दर्शनाला आला. या छोट्या श्रीपाद भटला स्वामींनी सेवेत ठेवून घेतले. चोळाप्पांनी आपली कन्या श्रीपाद भटाला दिली. श्रीपाद सतत समर्थांबरोबर राहून पडेल ते काम संतोषाने करायचा. समर्थ चोळाप्पा, कृष्णाप्पा श्रीपादांची परीक्षा घ्यायचे, शिव्या द्यायचे, चोळाप्पाला जैन म्हणायचे आणि पोट धरधरून हसायचे. चुलीत लाकडाशिवाय अग्नी पेटवायचे, तर कधी पेटलेल्या लाकडांवर पाणी ओतायचे. चोळाप्पाच्या घरी राहायचे. धातू, लाकूड, मातीचे खूप पदार्थ त्यांच्या खेळण्यासाठी असायचे. वेड्यासारखे बोलायचे, चालायचे, खेळायचे, पण त्या सगळ्याला काहीतरी अर्थ असायचा. सहज बोलणे हाच उपदेश, सहज चालणे हाच आदेश आणि सहज खेळण्यातून काहीतरी निर्देश असायचा. प्रपंच कसा करावा, कोणत्या मार्गाने अक्षय सुखाची प्राप्ती होईल हे त्यातून सुचवायचे. लोक अनेक प्रश्न घेऊन यायचे. त्यांच्या संभाषणातून त्या प्रश्नांची उत्तरे त्यांना मिळायची. दर्शनाने, वचनाने तात्काळ शक्तिपात व्हायचा. जो शरण येईल त्याला अनुभव यायचा. समर्थ जे बोलत ते ब्रह्मदेवाला पण टाळता यायचे नाही. एकदा चोळाप्पाच्या घरी खेळात लावलेला औदुंबर उगवला. देवांचे पितळी मुखवटे घेऊन त्यात धान्य, फळे, फुले घालून का काढायचे, मोजायचे. एकदा नरसोबाच्या वाडीवरून एक ब्राह्मण आला. त्याला पोटशुळाची व्याधी होती.
गुरुचरित्राची पारायणे केल्यावर त्याला अक्कलकोटला जाण्यासाठी दृष्टांत झाला. मग त्याने गुरुपादुकांवर रुद्राभिषेक, नैवेद्य वगैरे करून चालण्याची शक्ती नसल्यामुळे एक घोडा घेऊन बरं वाटल्यावर ब्राह्मण संतर्पण करीन असा नवस करून निघाला. त्यापूर्वी दृष्टांत झाल्यावर सव्वा रुपयांचे पेढे वाटीन असाही त्याने नवस केला होता. हळूहळू मार्गाक्रमत तो अक्कलकोटला आला. समर्थांविषयी चौकशी केली तर स्वामी चोळाप्पाच्या घरी आहेत असे कळले. घर जीर्ण झालेले आणि दारही लहान आहे हा विचार न करता ब्राह्मणाने घोडा आत घातला तर घोडा घोडा दारात अडकला. एक प्रहर झाला तरी घोडा निघेना. महाराज औदुंबराजवळ बसून खेळत होते. ते म्हणाले, ब्राह्मणा, दृष्टांताचे पेढे कुठे आहेत? ते आणल्याशिवाय तुझा घोडा थोडासुद्धा हलणार नाही. ते ऐकून त्याने लोकांना स्वामींच्या अंतरसाक्षीत्वाचा चमत्कार सांगितला. नंतर ते पेढे आणले, स्वामींना देऊन क्षमा मागितली तर घोडे मागच्या मागे बाहेर सरकले. ते कौतुक बघून लोक दंग झाले. महाराजांनी एक पितळेचा मुखवटा ब्राह्मणाच्या पोटाला लावला तर त्या दिव्य स्पर्शाने क्षणार्धात त्याचा पोटशूळ नाहीसा झाला. नंतर त्या ब्राह्मणाने महाराजांचे पूजन करून यथाशक्ती अन्नदान केले आणि आनंदाने आपल्या गावी निघून गेला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.